अचूक माहिती इतिहासाची, नेमकी सत्यगाथा महापुरुषांची, व्यक्तिपरिचय शून्य से शिखर तक, आयोजन विविध स्पर्धांचे, नाते घट्ट अध्यात्माचे. पाहून सबस्क्राईब करायला विसरू नका आपले सर्वांचे doctor Varsha R Chaure YouTube channel. मुक्त आनंदघन दिवाळी दोन हजार तेवीस या वारी विशेषांकातील डॉक्टर वर्षा चौरे लिखित वारी हे माणसाच्या सामाजिक आयुष्याचे व्यासपीठ या लेखाचा काही भाग आज एक आषाढी एकादशीनिमित्त आपल्यासाठी सादर आहे. वारी म्हटले की समोर केवळ दोन नावे आणि चित्रे उभी राहतात, एक पंढरपूर आणि दुसरे विठू माऊली. जगभरातील सर्व देवांमध्ये माऊली म्हणून फक्त विठ्ठलाला संबोधले जाते आणि सर्व तीर्थस्थळांपैकी माहेर म्हणून केवळ पंढरपूरच जनमानसात रूढ आहे. असे हे भक्त आणि भगवंताचे अनोखे प्रेमळ नाते आणि त्याचा आनंदोत्सव म्हणजे पंढरीची वारी. पंढरपूरचा विठ्ठल आणि या महाराष्ट्रातील संतांनी अवघ्या विश्वाला कवेत घेणारा भागवत धर्म दिला. आज वारीबद्दल काही लिहित असताना दोन हजार चौदामध्ये प्रदर्शित झालेल्या रितेश देशमुखच्या लय भारी चित्रपटातील अजय अतुल यांनी संगीतबद्ध करून अजयनी गायलेल्या माऊली माऊली ह्या एका गाण्याला सोबत घेतल्याशिवाय पुढे जाता येणार नाही.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलानी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावला निवसा, टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
हरपल देह भार, जीव झाला पुरा बावळा, पाहना तुझ्या लोचनात, भाबड्या लेकरांचा लळा. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले करांची विठू माऊली. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता, हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 माऊली, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ.
विठ्ठल, वारी, संत मंडळी, भजन, कीर्तन, प्रवचन हे बरेच काही ऐकून होते. शालेय जीवनात माझे विविध विषयांवर वाचन खूप होते. पुढे दूरदर्शनच्या माध्यमातून अनेक आख्यायिका आणि चित्रपट पाहण्यात आले. आणि मग वैद्यकीय पदवी घेत असतानाच सामाजिक चळवळींमध्ये सहभाग घेतल्याने वाचनाचा, विचारांचा आणि अभ्यासाचा आवाका वाढला. अनेक वेगवेगळ्या माहितीच्या गुहा उघडत गेल्या. अनेक वेगवेगळ्या स्वरूपातील विठ्ठल इतिहास अभ्यासकांच्या दृष्टीने पाहिला तसा तो आध्यात्मिक भावानेही पाहिला. संत नामदेवांच्या अभंगातील शोधाचा शोध बोधाचा महाबोध शुद्धाचाही शुद्ध बुद्ध विटेवरी हा विठ्ठल असो, पौराणिक कथांमध्ये वर्णिलेला द्वारकेचा श्रीहरी विठ्ठल असो, जनीचे दळण दळणारा देव असो, सावतामाळी यांचे कांदा मुळा भाजी लसूण मिरची कोथिंबीर यातील हरी असो, गोऱ्या कुंभाराची माती तुडवणारा विठ्ठल असो, सखूच्या घरी पाणी भरणारा पांडुरंग असो, कबीराचे शेले विणणारा विठ्ठल असो, चोखोबांच्या हृदयात दिसणारा विठ्ठल असो, संत तुकाराम, ज्ञानेश्वर, एकनाथ, नामदेव, बहिणाबाई, कान्होपात्रा, जनाबाई यांनी अभंग आणि काव्यातून वर्णिलेला पांडुरंग असो, भक्त पुंडलिकासाठी युगानुयुगे विटेवर वाट बघत थांबलेला देव असो की इतिहास अभ्यासक व संशोधक डॉक्टर संजय सोनवणी यांनी लिहिलेल्या पौंड्रापूरचा मेंढपाळ राजा विठ्ठल असो, शेवटी याची अनुभूती येतेच की विठ्ठल नामात आहे, कष्टाच्या घामात आहे, निर्माणाच्या आनंदात आहे, प्रतिपाळाच्या कर्तव्यात आहे. माझा विठ्ठल चराचरात आहे आणि म्हणूनच तो समता, बंधुता आणि मानवता शिकवतो. भेदाभेद भ्रम अमंगळ मानतो. हे खरे असले तरी मंदिरातील दर्शन सर्वांना खुले व्हावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजी यांनी केलेल्या चळवळी विसरता येणार नाहीत. असे जरी असले तरी प्रत्यक्षात वारीला जाता आले नाही. करोना काळात महेश काळेंनी गायलेले कानडा राजा पंढरीचा हे गीत अगदी मंत्रमुग्ध होऊन ऐकले आणि तेव्हापासून खरेच पांडुरंगाला भेटावे असा ध्यास मनी लागला. पण नवी मुंबई महापालिकेतील कोरोनाची ड्युटी, स्वतःचा व्यवसाय आणि इतर सामाजिक जबाबदाऱ्या सांभाळत असताना पंढरीला जाण्याचा योग काही येत नव्हता. पण यावर्षी आषाढी वारीच्या दीड महिना आधी तो दिवस आला. माळशिरसला एका कार्यक्रमातील आरोग्य शिबिरासाठी आमच्या पद्मा संस्थेमार्फत गेले होते. पहाटे तिथे उतरून दुपारपर्यंतची कामे आटोपली व माझ्या गावी जाण्यासाठी उशीर होत आहे हे पाहून पंढरपूरला मुक्कामी थांबायचे ठरवले. तिथं सकाळी उठून दर्शन घेऊन निघण्याचा मानस होता, पण नियतीने काही वेगळेच ठरवले होते.
मुंबईहून जाण्यापूर्वी DrDevidasPote सरांसोबत याबद्दल चर्चा झालेली, तेव्हा त्यांनी होळकरवाडा बघून ये असं आवर्जून सांगितलं. त्यासाठी तिथले व्यवस्थापक श्री आदित्य फत्तेपूरकर यांच्याशी संपर्कही करून दिला. सकाळी लवकर उठून दर्शन घ्यायचे होते, मात्र रात्रभर प्रवास आणि दिवसभराच्या ताणतणावामुळे नऊ वाजता उठले. आता काही पायाचं दर्शन होणार नाही असं वाटून दुःखी झाले आणि देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू माथा कळनाच काही असं गुणगुणू लागले. पण आदित्य सरांचा कॉल आला की मॅडम, माझ्या बहिणीची मंदिरात पूजा आहे, तर तिच्यासोबत तुम्हाला आत पाठवतो, लवकर तयार होऊन या. मन खूप प्रसन्न झाले आणि ऐकताच वाणी संत चोखोबाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची हे चरण आपोआप गुणगुणले गेले. अशा प्रकारे यावर्षी आषाढी आधीच वारी घडली. मन दुःखी झाले तरी विठ्ठलाची ओढ आणि आनंदी झाले तरीही त्याचीच प्रचिती. काय जादू आहे ना या सावळ्या विठ्ठलात. सर्व जगाचा मायबाप तो होतो, भक्तासाठी वाट बघतो, सखा होतो आणि अगदी नोकर सुद्धा होतो. आजच्या संगणकीय आणि माहिती तंत्रज्ञानाच्या युगात असे कुणी म्हट बोलणे म्हणजे खुळेपणा वाटू शकतो, पण जेव्हा डोळ्यांनी वारीची दिंडी आणि तो विठोबा पाहतो तेव्हा वाटते, अरे तो तर आपल्यातच आहे. आपल्या विठ्ठल या चार ओळींच्या कवितायनात DrDevidasPote म्हणतात त्याप्रमाणे विठ्ठल हा जसा निर्गुण तसा सगुणही आहे. पंढरपूरला विटेवर उभे असलेले त्याचे भक्तिवेल्हाळ सावळे रूप पाहिले की भक्ताचे भान हरपते. विश्वाचा आकार विठ्ठलाच्या आकारात सामावून जातो, तो कोपत नाही, हेच त्याचे इतर देवांपेक्षा वेगळेपण. बाकीच्या देवांना त्यांच्या नियमाप्रमाणे सर्व काही हवं असतं, पण विठ्ठलापाशी असं काही नाही. अगदी साध्या तुळशी माळेचीही अपेक्षा नाही त्याची. असेल तर ठीक, नसेल तरी चालतं. अपेक्षा नाही त्याची. त्याची भीती नाही भक्ताला. त्याच्यावर असेल तर नितांत प्रेम आणि विश्वास आहे. मागील काही वर्षांपासून वारी ही भक्तीचा मेळा राहिली नसून ती आता राजकारणी, उद्योगपती, धर्मांध लोकांचा पैसा कमावण्याचा इव्हेंट बनली आहे असे निदर्शनास येते. पण मनात कुठेतरी हा विश्वास आहे की विठ्ठल हे एक तत्व आहे. विठ्ठल म्हणजे प्रेम, विठ्ठल म्हणजे त्याग, समर्पण, विठ्ठल म्हणजे जिव्हाळ्याचा आधार, विठ्ठल म्हणजे पूर्णत्व, अवघेपण, विठ्ठल म्हणजे आयुष्य घडवणारा एक महासमन्वय. आणि या विठ्ठलाला, पांडुरंगाला, माऊलीला भेटण्याचा सोहळा म्हणजे अवघ्या जगाला आश्चर्यचकित करून सोडणारी वारी. कारण कोणताही इव्हेंट मॅनेजर नसताना चौदा पंधरा लाख वारकऱ्यांचा हा देखणा आध्यात्मिक, स्वयंभू, शिस्तबद्ध, चैतन्यदायी सोहळा वर्षानुवर्ष अतिशय निरपेक्षपणे आणि अखंडितरित्या साजरा होतो.
भक्तिभावाबरोबरच सहजीवन, सहभोजन, समानता, शिस्त, सहकार्य, परस्पर स्नेह, नम्रता, एकात्मता, विश्वास, विश्वात्मकता अशा अनेक जीवनमूल्यांचा साक्षात साक्षात्कार वारीच्या वाटेवर घडतो. कुठल्याही प्रकारचे लौकिक मागणे नसणे हा वारीच्या तत्वज्ञानाचा गाभा आहे. वारी हे माणसांच्या सामाजिक आयुष्याचे विद्यापीठ आहे. यात कोणतेही भेदाभेद नाहीत. दुःख, क्लेश, मोह, माया, मत्सर यांना शिरकाव करायला अगदी जागाही नाही. जिला सातशे वर्षांचा इतिहास आहे अशी ही पंढरीची वारी आयुष्यात एकदा तरी स्वतः पायी करून अनुभवावी हीच इच्छा आहे. कारण वारी म्हणजे काय, तर आमचे डॉक्टर श्याम मोरे सर म्हणतात त्यानुसार, श्यामा म्हणे सोहळा पुन्हा रंगला भीमा तिरी, भोळ्या वैष्णवास भेटून या आनंदला सावळा श्रीहरी.